राज्यघटनेचं जे चौथं प्रकरण आहे, या चौथ्या प्रकरणामध्ये छत्तीस ते एकावन्न कलम जे आहेत, या छत्तीस ते एकावन्न कलमामध्ये मार्गदर्शक तत्वांचा समावेश केला आहे. ही मार्गदर्शक तत्वे काय आहेत? तर आपल्या देशामध्ये आपल्याला जे बारा ते पस्तीस कलमामध्ये जे मूलभूत अधिकार दिले आहेत, या मूलभूत अधिकाराच्या माध्यमातून या देशामध्ये राजकीय लोकशाही निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कारण आपल्याला जे मूलभूत अधिकार दिले आहेत, समतेचा अधिकार आहे, स्वातंत्र्याचा अधिकार आहे, धार्मिक अधिकार आहे, हे सर्व राजकीय अधिकार आहेत. पण आपल्याला आपल्या देशामध्ये फक्त राजकीय लोकशाही निर्माण करायची नाही. की लोकांना मतदानाचा अधिकार दिला, पाच वर्षामध्ये लोक मतदान करतायत, सरकार निवडून देत आहेत, एवढ्यापर्यंत लोकशाहीचा अर्थ नाही. कारण जेव्हा आपण असं म्हणतो की लोकशाही ही शासन पद्धती नसून जीवन पद्धती आहे, आणि लोकशाही जर जीवन पद्धती असेल तर ही जीवन पद्धती नुसती राजकारणामध्ये असता कामा नये, ती अर्थकारणामध्ये पण आली पाहिजे, ती समाजकारणामध्ये पण आली पाहिजे. कारण जेव्हा लोकशाही लोकांच्या जीवनामध्ये उतरेल तेव्हा खऱ्या अर्थाने हा देश प्रगत होईल. म्हणून या देशाची जी राजकीय लोकशाही आहे, या राजकीय लोकशाहीला सामाजिक आणि आर्थिक लोकशाही जी आहे याची जोड देण्यासाठी भारताच्या राज्यघटनेमध्ये मार्गदर्शक तत्वे जे आहेत या मार्गदर्शक तत्वांचा समावेश केला आहे. त्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे कोटेशन आहे ते या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवर दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला फक्त प्रौढ मताधिकारांनी युक्त असलेली राजकीय लोकशाही निर्माण करायची नव्हती, तर या राजकीय लोकशाहीला आर्थिक लोकशाहीची जोड जी आहे ती आर्थिक लोकशाहीची जोड द्यायची होती. आणि याच कारणामुळे घटनेमध्ये मार्गदर्शक तत्वांचा समावेश जो आहे तो मार्गदर्शक तत्वांचा समावेश केलेला आहे. म्हणजे राजकीय लोकशाहीला सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीची जोड देण्यासाठी ही तत्वे घटनेमध्ये ॲड केली. पण मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे याच्यामध्ये फरक काय? तर मूलभूत हक्कांना न्यायालयाचं संरक्षण आहे. बारा ते पस्तीस कलमामध्ये जेवढे हक्क आहेत ना यांना न्यायालयाचं कवच आहे. जर शासनाने मूलभूत हक्काची अंमलबजावणी केली नाही तर आपल्याला शासनाला न्यायालयात खेचता येईल, कारण मूलभूत हक्क हे बंधनकारक आहे शासनावर. पण मार्गदर्शक तत्वे जे आहेत हे मार्गदर्शक तत्वे यांना कायद्याचं कवच नाही, हे बंधनकारक नाही. कारण मार्गदर्शक तत्वे हे सल्लादायी स्वरूपाची आहे, मार्गदर्शक स्वरूपाची.
आहे ती सरकारवर बंधनकारक नाही. पण याचा अर्थ असा आहे का की तत्व जरी सरकारवर बंधनकारक नसली तरी सरकार याच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही? कारण मार्गदर्शक तत्वांमध्ये एवढी महत्वाची तत्व समाविष्ट केलेली आहे की या तत्वांकडे कोणतंही सरकार जे आहे ते कोणतंही सरकार हे दुर्लक्ष करूच शकत नाही, कारण सरकारच्या कामगिरीचं मूल्यमापन करणारी ही तत्व आहे. आणि जर सरकारच्या कामगिरीची मूल्यमापन करणारी तत्व आहे, जरी यांना कायद्याचं कवच नसलं, न्यायालयाचं संरक्षण नसलं, तरी देखील सरकारला ही तत्व जी आहेत, ही तत्व अंमलात जी आहेत ती अंमलात आणावी लागतात. हे मार्गदर्शक तत्वे म्हणजे काय आहेत? तर मार्गदर्शक तत्वे म्हणजे दुसरं तिसरं काही नसून भविष्यामध्ये भविष्यामध्ये सरकारने अंमलात आणावयाच्या धोरणासंदर्भात घटनाकारांनी दिलेला सल्ला. म्हणजे भविष्यात भारताचं शासन कसं चालवलं पाहिजे या संदर्भातली जी तत्व आहेत हे तत्व मार्गदर्शक तत्वामध्ये समाविष्ट केलेले आहे. म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही तत्वे शिफारस वजा आहे, सल्ला वजा आहे आणि बंधनकारक नाही. आता हा मार्गदर्शक तत्वाचा पहिला लाभ झाला. आता ही जी मार्गदर्शक तत्वे आहेत ही मार्गदर्शक तत्वे घटनेमध्ये कुठून आली? तर ही जी मार्गदर्शक तत्वे आहेत ही आपल्या देशाच्या राज्यघटनेमध्ये अचानक आलेली नाही, अकस्मात आलेली नाही. ही मार्गदर्शक तत्वे घटनेमधून कुठे आलेली आहे किंवा मार्गदर्शक तत्वाचे आधार काय आहे, मार्गदर्शक तत्वाची उगमस्थाने काय आहे? तर भारताच्या राज्यघटनेमध्ये ही जी मार्गदर्शक तत्वे आलेली आहेत ही मार्गदर्शक तत्वे आलेली आहेत आयर्लंडच्या घटनेमध्ये. आयर्लंड नावाचा एक छोटासा देश आहे, इंग्लंडला लागून. या देशाच्या राज्यघटनेमध्ये पहिल्यांदा मार्गदर्शक तत्वाची कल्पना आली. आयर्लंडने ही तत्व कुठून घेतली आहे? तर फ्रेंच राज्यक्रांती, अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध याचा आदर्श घेऊन आयर्लंडच्या राज्यघटनेने मार्गदर्शक तत्वे समाविष्ट केली आणि भारतीय घटनाकारांनी ही कल्पना आयर्लंडच्या राज्यघटनेवरून घेतली. हे पहिलं उगमस्थान. दुसरं उगमस्थान आहे एकोणावीसशे पस्तीसचा कायदा. एकोणावीसशे पस्तीसचा जो कायदा इंग्रजांनी केला की ज्या कायद्याचा भारताच्या राज्यघटनेवर सर्वात जास्त प्रभाव आहे, या एकोणावीसशे पस्तीसच्या कायद्याला इंग्लंडच्या पार्लमेंटने एक सूचनापत्र जोडलं की एकोणावीसशे पस्तीसचा कायदा कसा अंमलात आणायचा याबद्दल काही सूचना त्या सूचना पत्रामध्ये दिलेल्या जातात. तर एकोणावीसशे पस्तीसच्या कायद्याला जे सूचना पत्र जोडलेलं आहे, या सूचना पत्रामधल्या काही चांगल्या सूचना भारतीय घटनाकारांनी आपल्या घटनेत ऍड केलेल्या आहेत. म्हणून मार्गदर्शक तत्वामध्ये काही गोष्टी एकोणावीसशे पस्तीसच्या कायद्यामधून आलेल्या आहेत. त्यानंतर तिसरं उगमस्थान सांगितलं जातं मानवी हक्क. ज्या वेळेस आपल्या देशाची राज्यघटना तयार करण्याची प्रक्रिया सुरू होती त्यावेळेस जगामध्ये फार मोठी घटना घडली. एकोणावीसशे पंचेचाळीसला दुसरं महायुद्ध संपलं. दुसरं महायुद्ध ही जगामधली सर्वात महाभयंकर घटना होती, कारण दुसऱ्या महायुद्धामध्ये जेवढे लोक मेले तेवढे लोक आजपर्यंत कधीही मेलेले नाही. दुसऱ्या महायुद्धामध्ये जवळपास अडीच कोटी लोक मेले आहेत, चार कोटी लोक अपंग झाले, जायबंदी झाले, जखमी झाले. संपूर्ण युरोपचा नकाशा जो आहे तो नकाशा बदलला. दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी शेवटी अणुबॉम्बाचा वापर केला गेला हिरोशिमा आणि नागासाकी शहरावर. आणि त्या दिवशी जगाला असं दिसलं की जर भविष्यामध्ये तिसरं महायुद्ध झालं तर हे विश्व, ही पृथ्वी, ही मनुष्यजात शिल्लक राहणार. मग या मनुष्य जातीला वाचवायचं असेल तर मानवी अधिकार जे आहेत त्या मानवी अधिकाराला महत्व द्यावं लागेल. म्हणून युनोने दुसरं महायुद्ध संपल्यानंतर मानवी हक्काची सनद जी आहे ती सनद तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली आणि दहा डिसेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी मानवी हक्काचा जाहीरनामा जो आहे तो जाहीरनामा युनोने प्रसिद्ध केला. आणि या जाहीरनाम्यामध्ये मानवाच्या जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेले तीस अधिकारांचा या जाहीरनाम्यामध्ये समावेश आहे. आणि भारताच्या राज्यघटनेने या मानव अधिकाराच्या जाहीरनाम्यामधल्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या अनेक गोष्टी त्या ठिकाणी समाविष्ट ज्या आहेत त्या समाविष्ट केलेल्या दिसतात. म्हणजे मानव अधिकारांमधून काही गोष्टी घेतल्या आहेत. पुढचं कारण सांगितलं जातं गांधीवादाचा प्रभाव. एकोणावीसशे वीस ते एकोणावीसशे सत्तेचाळीस हा जो कालखंड आहे या कालखंडाला भारताच्या इतिहासामध्ये गांधीवाद नावाने ओळखलं जातं, कारण या कालखंडावर महात्मा गांधींच्या नेतृत्वाचा भारतावर सर्वाधिक जास्त प्रभाव होता. आणि महात्मा गांधीजींनी राजकारणासोबत अनेक नवीन कल्पना किंवा विधायक कल्पना ज्या आहेत त्या विधायक कल्पना त्यांनी मांडल्या होत्या. मग त्याच्यामध्ये दारूबंदी असेल, ग्रामपंचायतीची स्थापना असेल, गोहत्या बंदी असेल, कुटीर उद्योग असेल, पर्यावरण संरक्षण असेल किंवा आहार बदल आहार असेल, तर या वेगवेगळ्या विषयांसंदर्भात गांधींनी लेखन केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, चळवळी देखील केलेल्या आहेत. म्हणून गांधी विचारांमधल्या काही कल्पना ज्या होत्या, गोहत्याला बंदी आहे, दारूबंदी आहे, कुटीर उद्योगाची स्थापना आहे, या कल्पना घटनाकारांनी उचललेल्या आहेत. म्हणून काही कल्पना ज्या आहेत त्या गांधीवादामधून घेतल्या आहेत. आणि शेवटचं आधार सांगितला जातो समाजवादी विचारांचा प्रभाव. ज्या वेळेस आपली घटना तयार झाली या कालखंडामध्ये जे नेते होते, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, पंडित नेहरू असतील, सुभाषचंद्र बोस असतील किंवा इतर मंडळी असतील, हे बहुसंख्य जे नेते होते या बहुसंख्य नेत्यांवर समाजवादी विचारांचा प्रभाव होता. कारण एकोणावीसशे सतरामध्ये रशियामध्ये राज्यक्रांती झाली आणि रशियामध्ये राज्यक्रांती झाल्यानंतर संपूर्ण जगावर समाजवादाचा पगडा होता आणि त्या काळामध्ये जगभर समाजवादी, आज जशी भांडवलशाही विचारधारा फार प्रभावी आहे आज, तशी त्या काळी समाजवादी विचारधारा प्रभावी होती आणि घटनाकारांवर देखील त्यांचा प्रभाव होता. म्हणून आपल्या देशाची जी मार्गदर्शक तत्वे आहेत या मार्गदर्शक तत्वांमध्ये समाजवादी विचारवंत जे आहेत, सिडनी बेव, मिल्टन बेव, हेगेल समाजवाद, लोकशाही समाजवाद, श्रेणी समाजवाद, हे समाजवादाचे प्रकार आहेत. तर या समाजवादाच्या वेगवेगळ्या प्रकारामधून समाजवादामधल्या अनेक कल्पना ज्या आहेत त्या घटनाकारांनी घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीने आपल्या देशाच्या राज्यघटनेमध्ये जी मार्गदर्शक तत्वे आलेली आहेत, तर ही मार्गदर्शक तत्वे ही या पाच पाच गोष्टींमधून आलेली दिसतात.